मी कालच त्या ठिकाणी बोललोय की अशी कोणती पद्धत आहे स्थानिक उमेदवारावर देखील अवलंबून असतं नुसतं काही नॅशनल इश्यूजवर मतदान पडत नाही नॅशनल इश्यूज शेवटी गावागावात पोचवणारा लोकांपर्यंत पोहोचवणारा तो उमेदवार असतो आणि उमेदवाराचाच त्या ठिकाणी फोटो नाही म्हणजे कुठेतरी शंकेलाही कारण आहे किंवा उमेदवाराला चेहरा का भाजपलाच मान्य नाही आहे अशातली काही परिस्थिती आहे की काय त्या ठिकाणी आता ते त्यांच्या घडामोडी आहेत त्याच्याबद्दल आपण काही अधिक त्यावर बोलू शकत नाही नक्कीच तो अपमानच आहे नाही उमेदवाराचा फोटो नाही आपल्या पक्षाच्या बॅनरमध्ये ही खूप मोठी गोष्ट आणि मला वाटतं मी तरी माझ्या राजकारणात पहिल्यांदाच अशी घटना बघतो आहे लोक देखील आश्चर्याने जळगाव शहरात संपूर्ण जिल्ह्यात सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्यावर टीका होताना दिसते लोक चर्चा करत आहेत की हे नक्की काय प्रकार लावलेला आहे हे नक्की शंभर टक्के कुठल्याही पक्षाचा असो आम्ही सारेजण राजकारणात एक विचार मांडत असताना काम करतो जो तो ज्याच्या त्याच्या पक्षाचा विचार मांडतो परंतु एक ताईंचा फोटो त्या ठिकाणी नाही हे नक्कीच मला देखील आश्चर्यकारक आहे त्यांचं पहिल्यापासून मला वाटतं तेच धोरण दिसतं इथं उमेदवाराशी घेणं देणंच नाही म्हणून चांगल्या उमेदवारांना कापतात मध्येच कोणालाही देतात मध्ये परत कोणाचं कापतात मध्येच कोणालाही तिकीट पुन्हा त्या ठिकाणी काहीही निर्णय घेतात त्यांचा जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे की आमच्या पक्षाकडे बघूनच लोक मतदान करतील मग कशाला इथं उन्मेश पाटलांचे तिकीट कापलं मग त्यांची कामगिरी कशी होती काय होती तुमची वरच्याच कामगिरीवर लोक मतदान देणार असतील तर मग उमेदवार बदलायची गरज काय होती एवढी मला असं वाटतं प्रतिसाद बघायला आपण माझ्यापेक्षा चाळीसगाव तालुक्यात राजू दादा आजचा चौथा दिवस चालू आहे की जे सकाळ आणि संध्याकाळ अतिशय कार्यकर्त्यांचा फौज घेऊन त्या ठिकाणी थी सो प्रत्येक गावामध्ये देवकर देवकरप्पांचं देखील शेड्यूल उद्यापासून आलेलं आहे अमळनेर तालुक्यात देखील सर्व महाविकास आघाडीचे घटक एकत्र आहेत पाचोऱ्यात देखील उद्यापासून त्यांचा दौरा सुरू होणार आहे जळगाव शहरात देखील आपण बघितलं असेल काल एकत्रित बैठक त्या ठिकाणी झाली आणि सर्व दूर एकत्रित फिरण्याचं आणि अतिशय ताकदीने सर्वजण एकत्र असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत शेवटी आपल्याला विनंती पाठवावं लागते तिला मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल शेड्यूल त्यांचंही कोणाला दिलं गेलेलं असलं तर त्या वेळेचं नियोजन करून आम्हाला कळवण्यात येईल तेव्हा आपल्याला सांगण्यात येईल उन्हाच्या तडाक्यामुळे कदाचित मतदान कमी झालं असावं आणि भ्रमनिरास जो लोकांचा झालेला आहे गेल्या दहा वर्षामध्ये अनेक आश्वासनं पूर्ण झालेली नाहीत ज्या भ्रष्टाचाराच्या जा मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीने यश मिळवलं होतं ज्यांच्यावर आरोप करून यश मिळवलं आज त्यांनाच सोबत घेऊन ते फिरतायत ही है सगळे उदासीनतेमुळे कदाचित लोकांचा राजकारणावरचा आणि महाराष्ट्रात जे राजकारण आहे त्याच्यावर लोकांची जी चीड आहे त्याच्यामुळे कदाचित मतदानाला लोक कमी आलेत असा एक अंदाज आमचा आहे